आजही मी सांगेन की मोहोळ तालुक्यातला जो माझा पारंपरिक विरोधक आहे तो माझ्याशी विरोध करतो, पण आमच्या घरापर्यंत कधी आला नाही, माझ्या गावापर्यंत कधी आला नाही आजपर्यंत. परंतु ही जी काही दोन चार निघाले ती नवीन टोळकी, ह्यांना आता तालुक्याचे नेता व्हायचं आहे. तालुक्याचा नेता होण्याची मनीषा बाळगून नेता होत नसतो, तर लोकांच्या हृदयात तसं आपलं स्थान निर्माण करावं लागत असतं, मग तो नेता होत असतो. राजन पाटलाला शिव्या जाऊन जर नेता होत असेल तर आमची जनता काय दुथोळी आहे का? ह्यांच्या मनीषा खूप मोठ्या आहेत त्या. हे वाटते तितकी सोपी लोक नाही आहेत. केवळ आपण आपल्या गावात ह्यो तिकडं म्हणून ह्यो तिकडं ह्याचा फायदा ही माणसं घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठराविक माणसं, मी सगळ्या विरोधकावरचा बोलणार नाही, बाकीचे विरोधक दिलदार आहेत. मी अनेक वेळा सांगितलं, इतके वर्षी मी राज करतोय, माझ्या गावापर्यंत घरापर्यंत ही लोक कधी आलेले नाही. ती सुसंस्कृत आहेत. माझे विरोधक सुद्धा सुसंस्कृतिक आहेत, पण ती नवीन चित्राबाल आहे ती दोन चार, तुम्ही रोज बघताय त्यांना टी व्हीवर बीवर ह्याच्या त्याच्यावर, त्यांच्यासाठी माझं चाललंय. बाकीचे त्याबद्दल येतं किंचितही माझ्या मनामध्ये शंका नाही, विरोधक असलाच पाहिजे नाही. तो विरोधक हा कसा असला पाहिजे, तर तो विरोधापुरता विरोध करणार असला पाहिजे. परंतु ही अशा प्रकारचा द्वेषाचं राजकारण, ही प्रवृत्ती जर ठेचायची असेल तर तो अधिकार तुम्हाला आहे, तो अधिकार आम्हाला नाही, तो अधिकार आम्हाला नाही, तो तुम्हाला अधिकार आहे. तो अधिकार तुम्ही आता वापरला पाहिजे. दुःख म्हातारे मिळत नाही, काळ सोकेल, पुढची पिढी बरबाद होईल. आता त्यांनी सांगितलं की काय काय त्यांचं चालतं म्हणून सावलीत बसून झाडाखाली झाडाखाली सावलीत बसून काय चालतं म्हणून करता, हे आपल्या पुढच्या पिढीला न परवडणार आहे. शाळा कॉलेजमध्ये शिकणारी पोरं आहेत, ह्यांच्यासाठी हे फार धोक्याचं आहे. आणि म्हणून आपल्यासाठी नाही तर आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण आता परिवर्तन केलं पाहिजे आहे, आपल्या मनाचं परिवर्तन केलं पाहिजे आहे. निदान आम्हाला चिटकून नका घेऊ का कुमार भाई, पण तसल्यानंतर घेऊ नका ना. वान नाही पण गुण लागत असतो, आमचा गुण तर आम्हा मान मान्य नाही येतो तुम्हाला, हरकत नाही. तसली प्रवृत्ती घेऊ नका. आपलं वा गाव बिन पाण्याचं गाव म्हणून संबोधलं जातं, पाण्याला तर काय होईल कुणाला माहिती. म्हणून करता विनोदाचा भाग सोडून द्या. म्हणून म्हणून ही प्रवृत्ती ठेचून काढायची असेल तर तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आणि बघितलं असलं आपण की ब्रिटिशांना ठेचून काढण्यासाठी महात्मा गांधीच्या हाकेवर सगळा देश पेटला आणि ते ब्रिटिश परतावून लावले. तद्वत या महा या मोहोळ तालुक्यामध्ये हे जे काही मुठभर माणसं आहेत ही मुठभर माणसं आहेत, हे द्वेषानं पिछाडलेले आहेत. त्यांचं काय देणं घेणं नाही यांना. गावातला का ते टाकून दिला उचलायचा, त्याला पुढं करायचं आणि गावामध्ये विस्तू लावायचा. अनेक गावामध्ये तसं आता चालू झालेलं आहे. आपल्या तालुक्यात मी मगा सांगितलं, विरोधक होता तोही तसा नव्हता, पण गावं पेटवण्याचं काम गावं पेटवण्याचं काम आज या तालुक्यामध्ये होतंय. आपण सगळेजण सावध राहा. पाच वर्षापूर्वी तुम्ही सगळ्यांनी त्याला मतदान दिलं म्हणून त्या मताला कायम एकनिष्ठ राहायचं म्हणून करता यशवंता त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेले. एका बाजूला अशी माणसं आपण सोडली आणि दुसऱ्या बाजूला आमच्या पाया पडून, स्वतः पाया पडून, मंडळी पाया पडून, सासरा पाया पडून सत्ता आमच्याकडे घेतली, आमच्यावर सुरू केलं. आणि ती जातीची, नात्यातली पाहुणं, म्हणजे हे कळलं बरं का, हे कळलं हे कळलं ह्यांच्याबद्दल काय आपल्याला नाही. भाऊ भाऊबद्दल मला आधी आदर आहे, भाऊंच्याबद्दल माझ्या मनामध्ये आज यतकिंची ती शंका नाही, यतकिंची ती माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल नाही. त्यांनी बाबुराव अण्णांच्या नंतर आमची पार्टी सांभाळण्याचं काम भाऊने केलं होतं. पण असो, महाभारत कधी कधी होत असतो. धृतराष्ट्राला कधी कधी, धृतराष्ट्र ना, धृतराष्ट्र होत असतं, बरोबर ना, मला त्यातलं कळत नाहीये, असो. परंतु त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आज आदर आहे, उद्या राहणार आहे. मदनभाई तुम्हाला सांगतो, म्हणजे कदाचित डॉक्टर म्हणतील, पण जे आहे ती वस्तुस्थिती मी सांगतो. एका बाजूला अशी, आणि ज्यांना आम्ही रोज तुम्हाला शिवाय मला शिवाय देतात बघा, त्यांना मी तिकीट दिलं, मी पार्टीने दिलं नव्हतं तिकीट, मी दिलं होतं तिकीट. मी आजही मीडियासमोर सांगतो, मी तिकीट दिलं का तर पार्टी वाढवायची, तरुण पोर आहेत, तरुण पोरांना ताकद द्यायची, कारण त्यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होईल, ही माझी धारणा होती. मला सगळा जिल्हा सांगत होता की स्टँड डीपीसीला देऊ नका म्हणून. तुम्हाला तुम्ही तुम्हाला तुम्ही असताना त्यावेळेला तुम्ही डीपीसीला देऊ नका म्हणून, डीपीसीला सदस्य म्हणून द्यायचं होतं. मला माझ्या जिल्ह्यातले माझे नेते मोठे, माझ्या सिनियर सगळे सांगायचे की नका देऊ, बाळराजाला द्या. मी म्हणलं बाळराजाचा मितभाषी आहे, तिथं तिथं बोलून आमच्या तालुक्याला निधी खेचून आणल म्हणून करता द्या म्हणत होतो. निधी खेचायची लांबच राहिली माझ्यावरच. हं काय त्याच्या आयला. एका बाजूला तशी माणसं आणि एका बाजूला अशी माणसं, आणि आपण आपल्या मताचा असा दुरुपयोग करून ह्या.